Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 4 ऑगस्ट रोजी रामकुंड येथे काल सर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहत गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर प्रशासनाने युद्धपातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतले, परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्याने तो मिळून आला नाही. अखेर दिनांक 6 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह माडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलानजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये तरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला आहे. स्थानिक नागरिक व शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेखळे, नारखेडे बाबा यांनी तात्काळ अडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन व आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार, वय 29 वर्ष, राहणार ओझर असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीत इंजिनियर या पदावर काम करत होता. तो त्याच्या आई व नातेवाईकांसोबत रामकुंड येथे काल सर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता. आंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्याने तो पाण्यात बुडाला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याला बाहेर येता आले नाही. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.